निसटून चालले काही हातास लागण्याआधी, तरी मना नको निष्कारण लागू चिंतेच्या नादी. आयुष्य वाहते म्हणून बेचैन उगा का व्हावे, ओंजळीत येईल तितके आपले धरुनी चालावे. जर दोन समजूतदार मनं एकत्र असतील तर ते प्रेम नक्कीच आयुष्यभरासाठी टिकतं. आपले विचार सरळ असले ना, मग आयुष्यात येणारी वळणं कितीही वाकडी असली तरी काही फरक पडत नाही. जीवनात सर्वात मोठा गुरु येणारा काळ असतो, कारण काळ जे शिकवतो ते कधीच कोणीही शिकवू शकत नाही. सर्वात दुःखी कोण? तर पाण्यातला मासा, कारण पाण्यातच राहायचं असल्यामुळे त्याच्या डोळ्यात येणारं पाणी कुणालाही कळत नाही. मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त किंमत असते. या जगात नाते तर सर्वच जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. श्रीकृष्णाने खूप मोठी गोष्ट सांगितली आहे. जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडून तुम्हाला मागावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला ते द्यावंच लागेल. निवड, संधी आणि बदल या तीनही पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत. संधी दिसता निवड करता आली तर बदल आपोआप होतो. संधी समोर दिसूनही ज्याला निवड करता येत नाही त्याच्यात कधीच बदल घडत नाही. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्हीही असतात. फरक फक्त इतका आहे, जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसते. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काहीजण आपल्याला बोटही दाखवतील हेही स्वीकारावं लागतं. क्योंकि जब तक जिंदा है तब तक निंदा है. कितीही सुगंध देणारी अगरबत्ती असो, ती संपल्यावर शेवटी निव्वळ राखच उरलेली असते. त्या राखेला पुन्हा कधीही सुगंध येत नाही. त्याचप्रमाणे मानव शरीरात जोपर्यंत जीव आहे तोपर्यंतच मस्त मजा करा, कारण जीवन खूप सुंदर आहे. त्याला अधिक सुंदर बनवा. अपेक्षा आणि समाधान यात अंतर एवढंच की अपेक्षा माणसाला दुःखात ठेवते आणि समाधान माणसाला सुखात ठेवते. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात आणि अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देतात. रस्ता चुकणं हे चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणं हे चुकीचं असतं. विश्वास ठेवा की श्रम आणि संयम, सकारात्मक विचार आणि नियम कधीच धोका देत नसतात. विचार आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.